नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विषय भूमिती इयत्ता 5वी ते 10वीसाठी घटक पायथागोरसचा प्रमेय किंवा सिद्धांत व त्यांची त्रिकुटे. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो. हाच पायथागोरसचा सिद्धांत आपण सविस्तरपणे उदाहरणासह जाणून घेणार आहोत आणि त्याची त्रिकुटेही जाणून घेणार आहोत. पायथागोरसचा सिद्धांत पाहत असताना प्रथम काटकोन त्रिकोण, राईट अँगल ट्रायंगल. ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो, म्हणजेच 90 अंशाचा असतो, त्या त्रिकोणास काटकोन त्रिकोण म्हणतात आणि त्या काटकोनासमोरील बाजूला कर्ण म्हणतात, हे आपणास माहीत आहे. खालील काटकोन त्रिकोणातील कर्णाची नावे लिहा. त्रिकोण ABCचा कर्ण कोन बी हा 90 अंशाचा आहे, त्याच्या समोरील बाजू कर्ण AC. त्रिकोण LMNचा कर्ण 90 अंशाचा कोन L, समोरील बाजू MN म्हणजेच कर्ण MN. त्रिकोण XYZचा कर्ण XZ हा आहे. म्हणजेच काटकोनासमोरील 90 अंशाच्या कोनासमोरील बाजू ही काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण असते, हे विद्यार्थी मित्रांनो आपणाला समजले असेल. पायथागोरसचा सिद्धांत, थेरम ऑफ पायथागोरस. पायथागोरस हा थोर ग्रीक गणिती ख्रिस्तपूर्व 6व्या शतकात होऊन गेला. गणित विषयातील त्याचे योगदान खूप मोठे आहे. गणित शिकवण्याची त्याची हातोटी विलक्षण लोकप्रिय होती. त्याने अनेक शिष्य तयार केले. काटकोन त्रिकोणासंबंधीचा एक सिद्धांत फार पूर्वीपासून अनेक देशातील लोकांना माहीत होता. भारतातील शुल्वसूत्र या ग्रंथातही तो आहे. त्या सिद्धांताची सिद्धता पायथागोरसने प्रथम दिली म्हणून त्याचे नाव त्या सिद्धांताला दिले गेले. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो, हा तो पायथागोरसचा सिद्धांत आहे.
आता आपण पायथागोरसचा सिद्धांत जाणून घेऊया आकृतीच्या साहाय्याने. बाजूच्या आकृतीमध्ये त्रिकोण ABC मध्ये कोन बी हा काटकोन त्रिकोण आहे, 90 अंशाचा कोन आहे. या त्रिकोणाचा पाया BC, उंची AB व काटकोनासमोरील बाजू कर्ण AC दिलेला आहे. सोबतच्या आकृतीवरून पायथागोरसचा सिद्धांत खालीलप्रमाणे लिहितात. त्रिकोण ABC मध्ये कोन बी काटकोन असेल तर length AC square is equal to length AB square plus length BC square. साधारणपणे काटकोन त्रिकोणात काटकोन करणाऱ्या बाजूपैकी एक बाजू पाया म्हणून घेतात व दुसरी बाजू उंची म्हणून घेतात. मग हा सिद्धांत कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग असा लिहितात. पायथागोरसचा सिद्धांत आपण पुढील उदाहरणाने पाहूया. त्रिकोण ABC मध्ये कोन C बरोबर 90 अंश, लांबी AC बरोबर 5 सेंटीमीटर आणि लांबी BC बरोबर 12 सेंटीमीटर, तर लांबी AB बरोबर किती? या उदाहरणाची उकल पुढीलप्रमाणे करता येईल. काटकोन त्रिकोण ABC मध्ये कोन C बरोबर 90 अंश म्हणून बाजू AB हा कर्ण आहे. पायथागोरसच्या सिद्धांतानुसार लांबी ABचा वर्ग बरोबर लांबी ACचा वर्ग अधिक लांबी BCचा वर्ग बरोबर 5चा वर्ग अधिक 12चा वर्ग बरोबर 25 अधिक 144. म्हणून लांबी ABचा वर्ग बरोबर 169. म्हणून लांबी ABचा वर्ग बरोबर 13चा वर्ग. म्हणून लांबी AB बरोबर 13. म्हणून रेख ABची लांबी 13 सेंटीमीटर आहे, म्हणजेच कर्ण AB बरोबर 13 सेंटीमीटर आहे. उदाहरण दुसरे, कर्णाची लांबी काढणे. दिलेली माहिती: एका काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजू पाया आणि उंची अनुक्रमे 3 सेंटीमीटर आणि 4 सेंटीमीटर आहेत. शोधायचे आहे कर्णाची लांबी C. याची उकल: 1, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग बरोबर सीचा वर्ग. 2, 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर सीचा वर्ग. तिसरी पायरी, 9 अधिक 16 बरोबर सीचा वर्ग. चौथी पायरी, 25 बरोबर सीचा वर्ग. पाचवी, सी बरोबर वर्गमुळात 25.
सहावी, सी बरोबर 5 सेंटीमीटर म्हणजेच उत्तर कर्णाची लांबी 5 सेंटीमीटर आहे. उदाहरण तिसरे, एका बाजूची लांबी काढणे. दिलेली माहिती: एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण सी बरोबर 10 मीटर आहे आणि एक बाजू ए बरोबर 6 मीटर आहे, तर शोधायची आहे दुसरी बाजू बी. याची उकल: पायरी 1, ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर सी वर्ग. पायरी 2, 6चा वर्ग अधिक बी वर्ग बरोबर 10चा वर्ग. पायरी 3, 36 अधिक बीचा वर्ग बरोबर 100. पायरी 4, बीचा वर्ग बरोबर 100 वजा 36. पायरी 5, बीचा वर्ग बरोबर 64. पायरी 6, बी बरोबर 64 वर्गमूळ. पायरी 7, बी बरोबर 8 मीटर. याचे उत्तर दुसरी बाजू 8 मीटर आहे. उदाहरण चौथे, बाजूच्या आकृतीमध्ये कोन यम हा काटकोन आहे. कोन यम समोरील बाजू एल एन हा कर्ण आहे. म्हणून पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. 20चा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक 12चा वर्ग. म्हणून 400 बरोबर पायाचा वर्ग अधिक 144. म्हणून पायाचा वर्ग बरोबर 400 वजा 144. म्हणून पायाचा वर्ग बरोबर 256. म्हणून पायाबरोबर 16. याचे उत्तर रेख एम एनची लांबी 16 सेंटीमीटर आहे. आता आपण पायथागोरसचे त्रिकूट कसे काढतात ते जाणून घेऊया. नैसर्गिक संख्याच्या त्रिकुटामध्ये जर मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्याच्या वर्गाच्या बेरजेइतका असेल तर त्याला पायथागोरसचे त्रिकूट म्हणतात. ज्या त्रिकोणाच्या भुजांची लांबी अशा त्रिकुटातील संख्यांनी दर्शवली जाते तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो. उदाहरणार्थ 7, 24, 25 हा संख्यासमूह पायथागोरसचे त्रिकूट आहे का? 7, 24, 25 यातील प्रत्येक संख्येचा वर्ग करू. 7चा वर्ग बरोबर 49, 24चा वर्ग बरोबर 576, 25चा वर्ग बरोबर 725. म्हणून 49 अधिक 576 बरोबर 725. म्हणून 7चा वर्ग अधिक 24चा वर्ग बरोबर 25चा वर्ग. म्हणून 7, 24 व 25 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. उपक्रम 1 ते 50 संख्यासमूहातील संख्या पहा व त्यामधील पायथागोरसची त्रिकुटे तुम्ही शोधून काढा.
समोर दिलेल्या तक्त्यामध्ये पायथागोरसचे त्रिकूट दाखवलेले आहेत. 3 4 5, 5 12 13, 7 24 25, 8 15 17, 9 40 41, 11 60 61, 12 35 37, 13 84 85, 15 12 113, 16 63 65, 17 144 145, 19 180 181, 20 21 29, 20 99 101, 21 220 221, 60 221 229, 105 208 233, 120 209 241, 23 264 265, 96 247 265, 69 260 269 अशा पद्धतीने पायथागोरसची त्रिकुटे आहेत. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.